Pune शहरात अपघातांची मालिका काही थांबायचं नाव घेईना. त्यामध्ये पुण्यातील Navale Bridge हा आता अपघाताचा हॉटस्पॉट बनत चाललाय. नवले पुलाजवळ पुन्हा एकदा भीषण अपघात झाला असून भरधाव कंटेनरचा ब्रेक फेल झाला आणि त्याने समोर येईल त्या वाहनाला धडक दिलेली आहे. यामध्ये 3 ते 4 गाड्यांची धडक बसल्यानं हा अपघात झालेला असून 2 कंटेनरच्या मध्ये एक कार जळत असल्याचं सुद्धा दिसून आलं आणि या कारमध्ये एक कुटुंब प्रवास करत होतं अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघातातील वाहनांचा अक्षरशः चुराडा झाल्याचं सुद्धा दिसून येतंय. तर यामध्ये 20हून अधिक लोक जखमी झालेत तर 7 जणांचा मृत्यू झालाय. जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. अपघाताच्या घटनेनंतर अग्निशमन दल आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र सध्या हा पुणे बंगळुरू महामार्ग ठप्प झाला असून काही काळासाठी नवले पुलासह रस्त्यावरील वाहतूक थांबवण्यात आली आहे. मात्र भयंकर गोष्ट म्हणजे इतका रहदारीचा हा रस्ता असून काही दिवसांपूर्वीच इथे कारचा भीषण अपघात सुद्धा झाला होता. त्यामुळे वारंवार होणाऱ्या या घटनांना थांबवण्यासाठी आता लवकरच काही नियम करणं देखील गरजेचं झालेलं आहे.